नमस्कार, मी चैताली चौकेकर. मी युवा विवेक अंतर्गत मी आणि पुस्तकं या मालिकेत मला आवडलेल्या एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे. आणि ज्या पुस्तकाबद्दल मी बोलणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे आहे मनोहर तरी. आहे मनोहर तरी हे सुनीताबाई देशपांडेंचं आत्मचरित्रात्मक पुस्तक. खरं तर पुस्तकाच्या सुरुवातीलाच सुनीताबाई म्हणतात तसं हे आत्मचरित्र नाही, ही आठवणींच्या प्रदेशातली स्वैर भटकंती आहे, पाखरांसारखी, या फांदीवरून त्या फांदीवर. आणि पूर्ण पुस्तक वाचताना आपल्याला ही गोष्ट सतत जाणवत राहते. त्यांच्या आठवणी, त्यांचे अनुभव, त्या त्यांना जसं आठवतंय, जसं सांगावंसं वाटतंय तसं आपल्यासमोर सांगत जातात. सुनीताबाई म्हणतात, हे सगळं फार लोभसवाणं आहे, तरीही पापण्यांच्या कडांशी धुकं धुकं का जमतंय? आहे मनोहर तरी गमते उदास अशी ही मनाची अवस्था होत असताना सुनीताबाईंनी लिहिलेल्या या त्यांच्या आयुष्यातल्या आठवणी. जशी कुठल्याही आत्मचरित्रात्मक पुस्तकाची सुरुवात होते बालपणीच्या आठवणींपासून, तशी सुनीताबाई या आठवणींची सुरुवात त्यांच्या आईवडिलांच्या आठवणींपासून करतात. त्यांच्या आईवडिलांबद्दल सांगताना मला सगळ्यात भावलेला मुद्दा तो म्हणजे त्यांच्या आईचा आजारपण. आई आजारी आहे, ती जगतीये, पण जगताना तिला प्रचंड त्रास होतोय हे सुनीताबाईंना सहन होत नव्हतं. किमान आईने आपल्यासाठी जे केलंय त्याच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून तरी तिची या त्रासातून सुटका करावी असं त्यांच्या मनात येऊन गेलं. हे वाक्य वाचल्यावर एवढं कठीण पण तितकंच मऊ असणारं काळीज या बाईने कुठून आणलं असेल असं वाटून गेलं. पुढे त्यांच्या बालपणीच्या धामापूरच्या आजीच्या आठवणी, त्या सगळ्यासुद्धा तिच्या परसातल्या फुलझाडांसारख्या दरवळत राहणाऱ्या. पुस्तक वाचून संपलं तरी धामापूरची आजी आणि तिथल्या गोड आठवणी आपल्याला आठवत राहतात. सुनीताबाईंनी स्वातंत्र्य चळवळीत सुद्धा काम केलं. त्या काळातल्या त्यांच्या आठवणी, पुढे शिक्षकी पेशा स्वीकारणं, भाईंशी ओळख होणं, लग्न होणं आणि त्यांचा संसार, या सगळ्याबद्दल सुनीताबाई लिहितात. सुनीताबाईंच्या नजरेतून भाई आपल्याला भेटत राहतात. खरं तर पु ल देशपांडे हे नाव मराठी माणसाला काही अनोळखी नाही. मराठी माणसाने पु ल देशपांडे ऐकलेले असतात, वाचलेले असतात, त्यामुळे सगळ्यांना ओळखीचं असणारं हे नाव. पण सुनीताबाई म्हणजे पुलंच्या पत्नी आणि बऱ्याचदा आपल्याला त्यांचीही एवढीच ओळख माहीत असते. पण सुनीताबाई पुलंची पत्नी तर होत्याच, पण त्याही पलीकडे माणूस म्हणूनही त्या बरंच काही होत्या हे आपल्याला हे पुस्तक वाचताना कळतं. त्या उत्तम वाचक होत्या, लेखिकाही होत्या, त्यांचं कवितांवरही प्रेम होतं. या पुस्तकाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे सुनीताबाईंचा स्पष्ट वक्तेपणा.
आता हा स्पष्टवक्तेपणा गुण समजायचा का दोष याचा निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य सुनीताबाईंनी वाचकांना दिलंय. पण त्या मात्र हातचं काहीही न राखता या सगळ्या आठवणी आपल्याला सांगतात, अगदी प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे. त्यांचा हा प्रांजळपणा मनाला भावतो आणि इतकं प्रामाणिक लिहिता येणं ही खरोखर फार कमाल गोष्ट आहे असं वाटत राहतं. वाचणाऱ्यांना काय वाटेल, तो काय विचार करेल याची पर्वा न करता जे आहे जसं आहे तसं सगळं एवढं प्रामाणिकपणे ते आपल्याला सांगत असतात की ह्या प्रामाणिकपणाचं खरं तर आश्चर्य वाटतं. हे पुस्तक, यातल्या आठवणी, त्यातले काही काही तुकडे तर मला प्रचंड आवडत होते. वाचताना सहज मनात आलं की हे पुस्तक आपल्याला एवढं का आवडतंय किंवा कोणतंही पुस्तक आपल्याला एवढं का आवडतं. त्यावेळी लक्षात आलं की पुस्तक, त्याचा प्रकार, लेखक, त्याची भाषा या सगळ्यासोबतच पुस्तक आपल्याला काय देतंय ते सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणजे मला जे जे वाटतंय ते सगळं या बाईने आधीच लिहून ठेवलंय. मी जो विचार करतीये, माझी जी मतं आहेत तीच मला मी अक्षररूपात पुस्तकात वाचत असल्यासारखी वाटतंय. आणि ही सगळ्यात सुखद गोष्ट आहे, आपल्याला जे वाटतं ते आधीच कोणीतरी लिहिलेलं असणं आणि ते वाचता येणं. त्यामुळंच की काय सुनीताबाई आणि त्यांच्या या आठवणी मला जास्त जवळच्या वाटायला लागल्यात. या पुस्तकात भाईंबरोबरच्या त्यांच्या आयुष्यातल्या आठवणी तर आहेतच, पण सोबतच अनेक विषयांवर त्यांना वाटणारे विचारही त्यांनी लिहिलेले आहेत. लग्न, मृत्यू, एकटेपणा, माणसा माणसांमधले संबंध, मैत्री, स्त्री पुरुष संबंध याबद्दल त्यांना जे वाटतं ते सगळं ते आपल्यासमोर मांडतात. बऱ्याचदा त्यांचा काही निष्कर्ष नाही आहे, पण प्रश्न आहेत की हे असं का असतं, आपण हा विचार का करतो, आणि त्यांचे हे सगळे विचार आपल्याला सुद्धा विचार करायला भाग पाडतात, काहीतरी नवीन दिशा देतात, नवीन विचार कळतो. या सगळ्यासोबतच आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी सुद्धा आवडत्या माणसांशी या पुस्तकाच्या निमित्ताने ओळख झाली. माधव आचवल असतील, जी. ए. कुलकर्णी असतील, वसंतराव देशपांडे असतील, ही सगळी सुनीताबाई आणि पुलंची जीवाभावाची माणसं. या सगळ्यांबद्दलच्या आठवणीसुद्धा सुनीताबाई लिहितात. आणि जे लेखक आपण वाचलेले आहेत, जे फक्त आपल्याला लेखक म्हणून माहीत आहेत, ते या निमित्ताने माणूस म्हणून सुद्धा कळतायत, ही खूप छान आणि आनंद देणारी गोष्ट वाटते. मी आधी म्हटलं तसं कवितांवर प्रेम करणारी, खरं तर कविता जगलेली ही बाई. आणि त्यांचं हे कवितांवरचं प्रेम एवढं की त्यांनी हे पुस्तकसुद्धा कवितांना अर्पण केलंय.
अर्पणपत्रिकेत त्या म्हणतात, कवितांना ज्यांनी आयुष्यभर सोबत दिली. ही अर्पणपत्रिका वाचताना आणि एकूणच पुस्तक वाचताना कवितांनी आपल्याला सुद्धा अशीच सोबत द्यायला हवी असं वाटत राहिलं. एखादी मोठी मैत्रीण आपल्याला जवळ बसवून समजावून काहीतरी सांगतीये असं सतत वाटत राहिलं आणि त्यामुळे सुद्धा हे पुस्तक मला जास्त आवडले. बऱ्याचदा एखादी गोष्ट सांगून पूर्ण झाली की शेवटी ही साठा उत्तरांची कहाणी सफळ संपूर्ण असं लिहायची पद्धत असते. पण सुनीताबाई म्हणतात तसं ही साठा उत्तरांची कहाणी नाही, साठा प्रश्नांची कहाणी आहे आणि पूर्ण नाही, अपूर्ण आहे. पण ही सगळी गोष्ट अपूर्ण असली तरी आपल्याला वाचक म्हणून, माणूस म्हणून बरंच काही शिकवून जाणारी, सांगून जाणारी आणि समृद्ध करणारी आहे हे मात्र नक्की. सुनीताबाईंबद्दल सोबतच पुलंबद्दल सुद्धा वाचायचं असेल तर अगदी आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. आणि अर्थातच फक्त पुलं किंवा सुनीताबाईंचं आयुष्य याच्यापुरतं मर्यादित लेखन नसल्यामुळे इतरही अनेक विषयांवरचे विचार आपल्याला वाचायला मिळतात. सुनीताबाईंचा दृष्टिकोन नव्याने कळतो. सुनीताबाईंचं हे पुस्तक केवळ सुनीताबाईंचं पुस्तक आहे म्हणून वाचण्यापेक्षा एका मनस्वी जीवन जगलेल्या बाईचं हे पुस्तक आहे, तिच्या आठवणी आहेत म्हणून वाचणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.